विद्यार्थी आणि शिक्षक मित्रांनो, नमस्कार. पुन्हा एका नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष 1850, कॅलिफोर्निया हे अमेरिकेचे 31वे राज्य बनले. 2012, भारतातील स्पेस एजन्सीने यशस्वीरित्या 21 PSLV प्रक्षेपण केले. 1791, वॉशिंग्टन DC हे शहर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या नावावर ठेवण्यात आले. 1543, 9 महिने वयाची मेरी स्टुअर्ट ही स्कॉटलँडची राणी बनली. 1985, मुकबधीर जलतरणपटू तारानाथ शनॉय याने तिसऱ्यांदा इंग्लिश खाडी पोहून पार करून विक्रम केला. 1945, दुसरे चीन जपान युद्ध. जपानने चीनसमोर शरणागती पत्करली. 2015, एलिझाबेथ दुसरी युनायटेड किंगडमवर सगळ्यात जास्त काळ राज्य करणारी राणी बनली. 2016, उत्तर कोरियाने पाचवी अण्वस्त्र चाचणी पूर्ण केली. 2009, ठीक 9 वाजून 9 मिनिटे व 9 सेकंदांनी दुबई मेट्रोचे उद्घाटन झाले. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.